सांगलीतील प्रभाग क्रमांक दहा मधील स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्मारक चौकामध्ये रस्त्याचे उद्घाटन काँग्रेस नेते जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले आहे. सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील माधवनगर रोड स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्मारक चौक रुंदीकरण करण्यात आले आहे. या ठिकाणी वारंवार अपघात होत होते, त्यामध्ये चारी बाजूच्या रस्त्यावर अतिक्रमण काढून रस्त्याचे रुंदीकरण करण्यात आले आहे. माजी नगरसेविका वर्षा निंबाळकर यांच्या प्रयत्नानं रस्ता करण्यात आला आहे. काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढून उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज, युवा नेते अमर निंबाळकर, राजेंद्र मुळी, यशवंत माळी, अशोक मासाळे, अशोक शेठ, दीपक सूर्यवंशी यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगली शहरामध्ये जे बाहेरून बायपासहून आल्यानंतर पहिल्यांदा दर्शन होते मदनभाऊंच्या स्मारकाचं, आणि हा चौक पूर्वीपासून जागा असताना असताना सुद्धा काही अडचणीमुळे प्रलंबित होता. आज वर्षाताई निंबाळकर यांच्या प्रयत्नामुळं पन्नास लाख रुपये खर्च करून हा चौक सांगली शहरातील एक मोठा चौक म्हणून आज सांगली शहराच्या आज ट्रॅफिकचं, आता हा माधवनगरचा ब्रिज बंद आहे, ज्या वेळेला चालू होईल इथं खूप ॲक्सिडेंट व्हायचे आणि सांगली शहरातील नागरिकांना खास करून इथं शाळा कॉलेज इतक्या वर्दळ असते, शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील त्रास होत होता. हा चौक मोठा झाल्यामुळं सांगली शहरातील नागरिकांना खास करून प्रभाग क्रमांक दहामध्ये असणाऱ्या सर्व नागरिकांना खूप त्रास होत होता आणि या चौकाचं खास करून मदनभाऊ स्मारक चौक असं महापालिकेच्या वतीनं त्याचे चौकाचं नामकरण देखील झालेलं आहे आणि या चौकाचं उद्घाटन आमच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते आज इथं उद्घाटन स्मारकाचं संपूर्ण या रस्त्या कामाचं चौकाचं रुंदीकरणाचं वहिनींच्या हस्ते वहिनींच्या शुभ हस्ते आत्ता याचं शुभारंभ झालेला आहे. आणि हा चौक सांगलीतील खूप मोठा चौक आणि चांगला चौक म्हणून सांगली शहरांच्या वैभवात भर टाकेल असं मी संपूर्ण या भागातील नागरिकांच्या वतीनं वहिनींचं आणि वर्षाताई निंबाळकर यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.